नमस्कार मंडळी, एक छोटासा विषय डिस्कस करायचा तुमच्यासोबत. परवाच एका मित्रासोबत बोलत असताना मी त्याला सहज विचारलं, अरे तू एवढे रील्स का बघतोस, बघावं तेव्हा आपलं इंस्टाग्रामवर तुझं ते स्वाईप अप चालू असतं सारखं. तर म्हणतो की एवढं लाईफमध्ये टेन्शन आहे, थोडाफार असा विरंगुळा आपल्याला जो वेळ मिळतो त्यामध्ये असं व्हिडिओज वगैरे बघितले की मला थोडं बरं वाटतं. मी म्हटलं ठीक आहे, परंतु म्हटलं ते व्हिडिओ तुझे बघून झाले की नंतर पुन्हा तुझं टेन्शन आठवतात की नाही? तो म्हटलं हो, पुन्हा आठवतात. मग मग ते व्हिडिओ तू दहा पंधरा मिनटं काय जे घालवतोस वेळ रील्स बघण्यामध्ये, मग त्याला काय अर्थ आहे? तर मित्रांनो, कंटेंट तुम्ही असा consume करा की ज्याने तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी पॉझिटिव्हिटी येईल, काहीतरी नवीन शिकायला मिळेल, काहीतरी नवीन पाहायला मिळेल. असा कंटेंट consume करू नका की जो तुम्हाला एक दहा पंधरा मिनटंसाठी तुम्हाला स्तब्ध करेल आणि नंतर पुन्हा तुमच्या दुःखाच्या खाईत लोटून देईल. तर याला एक पर्याय म्हणून जो मला वाटतो, मी jeevanvidya गेली एक दोन तीन महिने फॉलो करत आहे. मी काय करतो, जेव्हा मला असे रील्स बघायची इच्छा मला पण होती, मग मी काय करतो, जीवनविद्याचं यूट्यूब चॅनल आहे, त्या यूट्यूब चॅनलवरती जातो आणि तिथे जे शॉर्ट्स फीड त्यांनी अपलोड केलेले आहेत, प्रल्हाद दादा असतील, सद्गुरू श्री वामनराव पै असतील, त्यांचे जे जीवनाविषयक ज्या काही अशा महत्त्वाच्या बाबी ते सांगत असतात आणि प्रॅक्टिकल गोष्टी आपल्याला शिकवत असतात, त्याचे मी शॉर्ट्स बघत असतो. त्यामध्ये वेळ घालवलात तर तो तुमचा सत्कार सत्कारणे लागेल आणि तो वेळ तुम्ही इन्व्हेस्ट कराल, तो फुकट घालवणार नाही. पण कुठंतरी इंस्टाग्रामवर रील्स बघून किंवा काहीतरी कॉमेडी व्हिडिओज वगैरे बघून जर तुम्ही म्हणत असाल की मी माझ्या टेन्शनपासून दूर जात आहे, तर ते तसं नाही आहे. पुन्हा तुमची टेन्शन्स येणार आहेत. पण तुम्ही असं जीवन उपयोगी किंवा तुमच्या लाईफला, तुमच्या जीवनाला आकार देणारे काही व्हिडिओज बघितलेत तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल असं मला वाटतं. ज्याचा मा मला फायदा झाला तो तुमच्यापर्यंतसुद्धा पोहोचवावा म्हणून हा प्रयत्न करत आहे. Thank you.